नुकताच राज्यातील दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा धुराळा उडाल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागल्याचे दिसते. अशातच नाशिक महापालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनीही नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात प्रचाराला सुरुवात केली आहे. तीन वर्ष लोकसभेची तयारी करूनही नाशिकची जागा शिंदे गटाला सुटल्यानं उमेदवारी करता आली नाही. आता मात्र मतदारसंघातील नागरिकांनीच दिनकर पाटील यांना नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला असून त्यानुसार प्रचाराला सुरुवात केल्याचे दिनकर पाटील यांनी सांगितले आहे.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून मी प्रचार सुरू केला आहे. मी इच्छुक आहे, पक्षाकडे मागणी करणार आहे आणि निवडणूक लढवणार असं सगळ्या जनतेचं मी लढवाई असं जनतेचं मत आहे आणि जनतेचं आग्रहास्तव मी प्रचारही सुरू केलेला आहे आणि पक्षाकडे मी उमेदवारीची मागणी करणार आहे. मागच्या वेळेसही मी सीमाताईंना मदत केली, सीमाताईंना निवडून आणलं आणि मला महापौर कबूल केलं. आताही लोकसभेचं देऊ असं सांगितलं, परंतु ती जागा शिंदे गटाला गेल्यामुळे मी निवडणूक लढवली नाही. आणि आत्तासुद्धा जनतेचाच आग्रह आहे की तुम्ही लोकसभेला इतकी तयारी केली, लोकसभेला तुम्ही निवडणूक लढवली नाही, आता तुम्ही पश्चिम नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी, ही जनतेचीच आता मागणी आहे. त्यामुळे मी प्रचार एकवीस मे पासूनच इच्छुक उमेदवार म्हणून प्रचार सुरू केलेला आहे.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून दिनकर पाटील यांनी निवडणुकीचे रणशिंग फुंकल्यानं भाजपात उमेदवारीचा रणसंग्राम चांगलाच गाजणार हे नक्की. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपुर.